कुरली येथे रस्ता कामाचा शुभारंभ. कुरली, तालुका निपाणी येथे आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या पोवार मळा येथील रस्ता कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत अध्यक्षा सोनाली प्रताप यांच्या हस्ते केला. शशिकांत पोवार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात गेल्या अनेक दिवसांपासून पोवारमळा येथील रस्ता काम करून मिळावे अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली होती. त्याची दखल घेत जोल्ले दाम्पत्यांनी या रस्त्यासाठी 5 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. जोल्ले दाम्पत्यांनी गावासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी आणून विकास केला. यामुळे जनता त्यांच्या पाठीशी राहणार आहे. यावेळी हाल शुगरचे संचालक किरण निकाडे, रघुनाथ पाटील, के. हे. मगदूम, तानाजी चौगुले, विनायक पोवार, YS Powar, PT Kamble, Santosh Patil, Sagar Kamte, Ajit Patil, Sandeep Nikade, Vikas Vairat, Machhindra Nikade, Anil Powar यांच्यासह भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.